नमस्कार मंडळी, Patil Tai Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम सोपी आणि चविष्ट सुके सोडे कांदा मसाला. ही रेसिपी नक्की करून बघा.
मंडळी, आजची रेसिपी आहे सुके सोडे कांदा. अशी मस्त बेत आजचा रेसिपीचा आहे आणि गावची चव मी आज अमेरिकेत घेऊन आलेली आहे, कारण आपल्याला सगळं मिळतं इथे, पण आपल्या गावच्या गोष्टी इकडे नाही मिळत आणि आपल्याला घरचं आपलं खायची इच्छा होते, त्यासाठी ही रेसिपी मी आज बनवलेली आहे सुक्या मच्छीची, म्हणजे सुके सोडे. हे मी बघा एक छोटी वाटी भरून मी हे सोडे सुके सोडे जवळजवळ 2 ते 3 तास भिजवून घेतले गरम पाण्यामध्ये आणि स्वच्छ धुवून घेतले आणि पुन्हा मी पाण्यातच घालून ठेवलेले आहेत. छान अशी ह्याची भाजी होते सुक्या सोड्याची, मस्त कांदा मसाला घालून, कांदा वगैरे घालून कांदा सोडे मसाला होतो. तर आणि कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. आता मी बघा 4 कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, मी चॉपरमध्ये चिरलेले आहेत, तुम्ही असे सुरीने पण चिरून घेऊ शकता. आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरची चॉप करून घेतलेली आहे, अशी चॉप करून घ्यायची ह्या रेसिपीला, छान लागते. 3-4 कोकमं घेतलेली आहेत, कढीपत्त्याची पानं, कढीपत्ता थोडा सुकलेला आहे समजून घ्या, कारण इथे मिळत नाही आहे तो मी घेतलेला आहे. कोथिंबीर, एक टोमॅटो. मसाले अगदी बेसिक घालायचे आहेत जे आपल्या घरी अस्तित्वात आहेत ते. असा छान असा बेत आहे. तर हे घेतलेलं आहे एक मोठा चमचा लाल तिखट, घरगुती मसाला, हळद अर्धा चमचा, मीठ आपल्याला ह्याला लागेल कमी घेतलेलं आहे, धणेपूड आणि जिरेपूड, जिरेपूड अगदी पाव चमचा, धणेपूड 1 चमचा, गरम मसाला जो तुमच्याकडे असेल तो अर्धा चमचा. बस इतकंच साहित्य लागणार आहे तेल. तर आता आपण ही रेसिपी बनवायला घेऊया. मंडळी, कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता तेलावर आपल्याला हे सुके सोडे आहेत ना ते थोडेसे तेलावरच घालून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो हिमूसपणा आहे तो निघून जातो. आता ह्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण, आलं मिरची चॉप केलेला आहे ते घालून घ्यायचं. लसूण थोडासा परतून झाला की आपला हा चिरलेला सगळा कांदा घालून घ्यायचा, बारीक चिरलेला. कांद्याचं प्रमाण मी जास्त घेतलेले आणि तुम्ही सोड्याचं प्रमाण जास्त घेऊ शकता, तुमच्याकडे जास्त. आता इथे मला थोडंसं प्रमाण कमीच घ्यावं लागलं, कारण इकडे वाचवायचे आहेत ना, पुरवायचे आहेत वर्षभर आणलेलं, म्हणून मग इथे थोडं प्रमाण कमी घेतलं. आता कांदा परतून घ्यायचा त्यावर आणि कांद्याने त्याला टेस्ट छान येते म्हणून कांदा भरपूर घालायचा. कांद्यासोबतच टोमॅटो पण घालून घ्यायची, टोमॅटो पण कांद्यासोबत शिजली जातात आणि छान कांदा पण मऊसूद होऊन जातो.
आता यावर झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळेला वाफ काढून घ्यायची. बघा कांद्याला अशी एक थोडी एक 5 मिनिटाची वाफ आली ना की लगेच हे आपले सगळे मसाले घालून घ्यायचे, मिठा सकट सगळे मसाले घालून घ्यायचे. म्हणून मी हे सगळे एकत्रच ठेवलेले आहेत. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान असं मग तेल सुटेपर्यंतही कांदा शिजवून घ्यायचा. अगदी तेल सुटलं, थोडंसं सुटायला लागलं की समजायचं आपलं हे सोडे आणि कांदा मसाला तयार झालेला आहे. मग त्यामध्ये कोकम वगैरे घालून घ्यायचं, ते पुढे तुम्हाला दाखवते. आणि मंडळी, ओल्या मच्छीची जरी सवय असली ना तरी ही सुकी मच्छी खाल्ल्याशिवाय आपल्याला मन नाही भरत. सुकी मच्छीची टेस्ट काही वेगळीच असते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, तांदळाच्या भाकरी बरोबर छान लागते. आता झाकण ठेवायचं आणि मस्त एक 5-7 मिनिटं कांदा शिजवून घ्यायचा, पण मध्ये मध्ये उघडून बघायचं, नाहीतर तो तळाला करपला जाईल. आता परत चेक करूया. बघा मस्त कांदा मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये ही 3-4 कोकमं घालून घ्यायची. पाणी नाही वापर करायचा, पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही यामध्ये, कांद्यावरच करून घ्यायची आहे. आणि छान कांदा शिजलेला आहे आणि कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि बस 1-2 मिनिटाची वाफ काढायची. बघा कोकम कोथिंबीर घातल्यानंतर एक 2-3 मिनिटाची वाफ काढून घेतली आणि छान असा आपला हा सुके सोडे कांदा मसाला तयार झालेला आहे. इथल्या कांद्याला भरपूर असं तेल सेपरेट होत नाही, पण बऱ्यापैकी थोडंसं तेल सुटलेलं आहे, कारण हा इकडे कांदे असतात ते थोडेसे ओलसर मिळतात, त्यामुळे त्याला बिलकुल तेल सुटत नाही. बघा सुके सोडे कांदा आणि कांदा मसाला जो मी बनवला तो आता तयार झालेला आहे. कोकम घातल्यानंतर थोडीशी वाफ काढून घेतली आणि छान असा हा तयार झालेला आहे. तेल थोडं सेपरेट झालेलं आहे, कारण इकडल्या कांद्याला ना जास्त तेल नाही सुटत. तर ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता मी ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. बघा मंडळी, मी ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली सुके सोडे कांदा मसाला, सोडे कांदा मसाला म्हणजे. तर ही रेसिपी जी आहे ना ही तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, तर भाकरी, चपाती आणि टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी, जेव्हा संध्याकाळी भाकरीसोबत भात अवॉइड करतात राईस, त्यावेळी हे असं भाकरीसोबत वगैरे किंवा ज्वारीची भाकरी असू दे, कुठलीही भाकरी चपाती असू दे, त्याबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. आणि छान अशी ही रेसिपी होते. कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा.
धन्यवाद रेसिपी बघितल्याबद्दल. नक्की करून बघा.